पप्पा, ओ पप्पा, मला ज्यूस प्यायचा आहे, गावात चला ना.
ज्यूस प्यायचा आहे?
हा.
तनू?
तनु झोपली.
तनू झोपली का?
हा.
तिला उठव ना, तिला घेऊन जाऊ ना गावात.
ती झोपेल.
उठव ना.
तनू, काय?
ती तर लईच गाढ झोपली, उठते का नाही?
तनू, काय? तनू.
बाई.
काय?
गावात जायचंय, उठ.
चाल.
तनू, ज्यूस प्यायला जायचंय तनू. ती तर लईच झोपली जोरात.
पप्पा.
हा.
पप्पा अशी नाही उठणार की आपण मच्छराचा आवाज लावून द्यावं.
हा. लाव लाव, पटक्यान लाव, तिच्या कानाशी लाव, म्हणजे उठल तरी पटक्यान. लाव लाव, उठलीच पाहिजे ती. काय झालं? मारलं? थांब, हे बंद कर आवाज. लय जोरात फटका बसला का? जाऊ दे, ती झोपली. मार नको तिला, मार नको ना तिला. झोपली, जाऊ दे. बरं झालं जोरात फटका नाही बसला तुझ्या. चल, आपणच जाऊ गावामध्ये.